सोळा झोन्स आहेत, त्याच्यामध्ये कुठे ना कुठे कोणाकडे नॉर्थला येतं, कोणाकडे वेस्टला येतं, कोणाकडे पूर्वला येतं. की जर चुकीच्या जागेवर आहे तर त्याला रेमेडी काय? आणि त्या नॉर्थमध्येच जर आपलं म्हणजे उत्तर दिशेला आपलं किचन येत असेल तर त्या घरात जॉब अपॉर्च्युनिटीज येणार नाही, प्रमोशन होत होता होता जातं. इथे कोणताही वास्तू कन्सल्टंट तुम्हालाच म्हणणार नाही की तुम्ही इथे ठेवा म्हणून तुम्ही, तर इथेही नको. सगळ्यात मेन इम्पॉर्टंट झोन आपला कोणता आहे तर
म्हणजे मॅक्सिमम टाइम आपण किचनमध्ये घालवतो.
येस येस
आपण म्हणा किंवा घरातल्या महिला असतील आणि त्यातच बनलेलं फूड, ती एनर्जी त्यात पण ट्रान्सफर होत असेल आणि तेच आपण कन्झ्युम करतो आणि आपण दोन टाइम दोन वेळचं जेवणासाठीच आपला हा सगळा <chuckles> पसारा सर आहे.
हो, सगळा पसारा असतो.
तर ते ऑथेंटिक व्हावं आणि त्यातली एनर्जी सत्कर्मी लागावी असं आपण म्हणता येईल.
हां,
तर किचन एरिया आपण कव्हर करूयात की कोणत्या दिशेला किचन असल्यानंतर त्याचे काय चांगले किंवा वाईट परिणाम होतील,
येस, वाईट परिणाम होतात. आणि मी म्हणेल याच्यात अजून मी माझ्याकडनं एक ॲड करेल की जर चुकीच्या जागेवर आहे तर त्याला रेमेडी काय? तर नक्कीच तुमच्या व्ह्युअरसाठी रेमेडीज पण सांगणार आहे मी आज, न तोडफोड करताच ते घरी स्वतः करू शकतील अशी.
न तोडफोड करता. Point to note. Exactly. Yes yes.
तर आपण उत्तर दिशापासून स्टार्ट करूया. नॉर्थ. आता नॉर्थ म्हणजे किंवा उत्तर दिशा म्हणजे काय, तर सगळ्यात आधी आपल्या कोणत्याही वास्तू बघताना फक्त आपला कंपास घेतला आणि घरभर फिरलं म्हणजे वास्तू नाही.
हो.
तुमच्या घराचा प्लान पाहिजेच, ऑन पेपर सगळं पाहिजे. आपलं जे आहे बघा सर्कल थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये असतं, सोळा झोन्स आहेत.
हम्म.
या सोळा झोन्समध्ये जर मी या सोळा थ्री सिक्स्टीला सोळाने डिवाइड केलं, साडेबावीस साडेबावीस येतं. जर मी उभं राहून फक्त म्हटलं हा नॉर्थ आहे, हा साऊथ आहे, हा ईस्ट आहे, हा वेस्ट आहे, how it's possible? कारण साडेबावीस डिग्री म्हणजे परफेक्ट आलं पाहिजे, त्याच्यासाठी ऑन पेपर काम करायला पाहिजे. तर प्लान आपल्याला पाहिजे आहे. आता तुम्हाला तुमच्याजवळ प्लान नाही, तुम्ही बनवून घ्या, ड्रॉ करून घ्या, मिडल काढा, मिडलमध्ये उभं राहून कंपासमध्ये बघा की माझी नॉर्थ कोणती येते आहे. आणि त्या नॉर्थमध्येच जर आपलं म्हणजे उत्तर दिशेला आपलं किचन येत असेल तर त्या घरात जॉब अपॉर्च्युनिटीज येणार नाही, प्रमोशन होत होता होता जातं.
हम्म. अच्छा.
असं जे म्हणतात ना की माझं प्रमोशन इथपर्यंत येतं आणि हातातून निघून जातो.
हातातोंडाशी आलेला घास नि- नि- निघून जातो
किंवा बिझनेसवाले म्हणतात की नवीन क्लायंट्स येत नाही आहेत, नवनवीन काही मला ऑपॉर्च्युनिटीज मिळत नाही आहेत, तर नॉर्थला त्यांचं किचन असणार आहे. तर आता अशा वेळेस काय करायचं, तोडफोड तर करू शकत नाही. मी वन बी एच केमध्ये आहे किंवा टू बी एच केमध्ये आहे, रेंटेड आहे, तर काय करायचं, तर आपला गॅस स्टोव्ह जो आहे, फक्त गॅस स्टोव्हच्या खाली तेवढाच ग्रीन कलरचा बडोदरा ग्रीन म्हणून आपला किचनचा ओटा येतो, बडोदरा ग्रीन.
किंवा रेंटेड असतं. हो. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. बरं.
आता तुम्ही तेही आणू शकत नसाल तर सरळ ऑइल पेंट आणायचा आहे ग्रीन कलरचा आणि ग्रीन कलरचा ऑइल पेंट तुम्ही तेवढा गॅस स्टोवच्या खाली आणि गॅस स्टोवच्या शेजारी थोडं दोन इंच एक्स्ट्रा होईल तेवढा तुम्ही मारायचा आहे.
हं. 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 फ्रेमसारखं.
येस, आणि त्याच्यावर तुमचा गॅस स्टोव ठेवायचा आणि तुमचं काम करायचं आहे. बस, तुमची रेमेडी झाली. म्हणजे वॉटर एलिमेंटमध्ये, म्हणजे आता मी जसे एलिमेंट्स पाच तत्व सांगितले त्याच्यातला एक आहे एक वॉटर एलिमेंट म्हणजे पाणी तत्व, त्याच्यामध्ये आलेलं आहे नॉर्थ ही दिशा.
पाणी देतो.
तर त्याच्या अंडरमध्ये जर तुमचं किचन आलंय तर तुम्ही ग्रीन कलरचा ओटा यूज करायचा. नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्ट दिशा जी आहे ही दिशा आहे इम्युनिटीची. इम्युनिटी म्हणजे काय, तर आपण जे काही स्ट्रॉंग बनतो आपण, बरोबर आहे. तर आपल्यामध्ये आता करोना झाला फॉर एक्झाम्पल, तर मॅक्झिमम लोकांना झाला, पण बऱ्याच लोकां त्यापासून वाचले सुद्धा, त्यांनी वेगवेगळे औषधं घेतली का, तर त्यांची इम्युनिटी स्ट्रॉंग होती. तर ही दिशा इम्युनिटीची दिशा, आणि इम्युनिटीच्या दिशामध्येच जर अग्नी आला तर ऑब्व्हियसली आहे तुमची इम्युनिटी लो होईल, तुम्हाला हेल्थ इश्यूज येतील. तर इथेही तुम्ही ग्रीन कलरचा ओटा यूज करायचा आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा.
सॉल्व्ह करायचं. बरोबर.
इम्पॉर्टंट दिशा आता ईशान्य.
हं.
सगळ्यात आधी तर म्हणेल ईशान्येला किचन ओटा नकोच, बिलकुल नको.
नकोच. रेड फ्लॅग पूर्ण.
<laughs> कारण ही ईश्वरची दिशा जे म्हणतो आपण, इथे तुमचं काय पाहिजे तर इथे तुमचं देवघर पाहिजे आणि देवाला ट्रीटमेंट करणारे आपण कोण, बरोबर आहे. तर मी एक म्हणेल की किचनमध्ये जिथे तुम्हाला पॉसिबल असेल तर ती थोडंसं नॉर्थ ऑफ नॉर्थ ईस्टला घेऊन टाका, म्हणजे उत्तर ईशान्येला घ्या किंवा मग त्याच्या दुसऱ्या साईडला, पण ईशान्येला तुमचा गॅस स्टोव्ह येता कामा नये.
नाही.
आणि तेही पॉसिबल नसेल तर हंड्रेड पर्सेंट ट्रीटमेंट नाही आहे याला, पण तुम्ही मग ग्रीन कलरचा ओटा इथे वापरून तुम्ही तेवढं हे करू शकता. पण शक्यतो इथे कोणताही वास्तू कन्सल्टंट तुम्हालाच म्हणणार नाही की तुम्ही इथे ठेवा म्हणून तुमचा गॅस स्टोव्ह, तर तिथे बिलकुल नको. इथे ज्यांचं असेल ना त्यांना प्रॉब्लेम काय असेल की डिसिजन मेकिंग नसेल, कन्फ्युज्ड असतात आणि जे काही डिसिजन ते घेतात ना ते चुकीचे डिसिजन घेतले जातात. तर म्हणजे what ever काहीही असू दे, की जर तो शेअर मार्केटवाला असेल तर तो चुकीचा डिसिजन घेऊन टाकेल की त्यांना दोन दिवसांनी त्याचे शेअर्स विकायचे होते पण त्यांनी दोन दिवसाआधीच विकले किंवा दोन दिवसानंतर विकले, what ever जो कोणता त्याचा बिझनेस असेल त्याला घेऊन.
आधीच विकले. म्हणजे त्यांच्याकडनं मुद्दामून चुकीचे डिसिजन घेतले जातात.
चुकीचे डिसिजन घेतल्या जातात म्हटल्यापेक्षा आपण एक म्हणूया की ते तसे घेतातच आणि नंतर त्यांना असं वाटतं अरे मी चुकलो आणि आता नेक्स्ट टाइम मी चुकणार नाही, पण ते सारखं त्यांच्याकडनं चुका रिपीट होत राहतात.
अच्छा. रिपीट होत राहत.
जी प्रॉपर्टी घ्यायला नको त्या प्रॉपर्टी म्हणजे इन्व्हेस्टमेंट पण चुकीची घेतले जातात. असे बरेच छोटे मोठे डिसिजन्स ते चुकीचे घेतले जातात. म्हणून नॉर्थ ईस्टला किचन नकोच, कारण तुमचा एक रॉंग डिसिजन तुमचं लाईफ पण स्पॉईल करू शकतं, जाऊ शकते.
पूर्ण सेव्हिंग तुमची जाऊ शकते.
आणि असे बरेच आहेत माझ्याजवळ माझे क्लायंट्स की त्यांच्यासोबत असं घडलेलं आहे.
एक्झॅक्टली. हं. बरोबर, बरोबर.
तर त्यांना मग आम्ही डायरेक्टली हे म्हणतो की इथे नाही, थोडंसं तुम्ही हलवून घ्या.
हं.
आणि कारण मी आताच म्हटलं की तोडफोड मी करून घेत नाही, तर त्याला काय आहे, तर मग त्याला आपण त्यांच्या दिशा झोनमध्ये सरकवून घेऊ.
हं. बरोबर.
त्या
खरं आहे, खरं आहे. फक्त मला एकच पॉइंट असा ॲड करावासा वाटतो, की जसं आता घरात जसं आता सपोज एक कुंडली किंवा अ, आपण म्हणतो, की माझं माझी कुंडली मी पाहिली. त्याच्यावर जर काही चेंजेस असले तर मला इम्पॅक्ट करतात.
येस,
आता घरामध्ये जर माझे दहा मेंबर आहेत, तर जर वास्तूमध्ये काही दोष असेल, तर दहाच्या दहा लोकांचा आयुष्यावर त्याचा परिणाम होतो.
हां, परिणाम,
म्हणजे दहा लोकांनी जर रॉंग डिसिजन घेतली तर ते
करेक्ट, ते सगळ्यांवरच ते होतं. आणि अजून एक आहे की ॲस्ट्रो vastu म्हणून असतं की घरचा जो कर्ता माणूस आहे त्याच्यासाठी कोणती दिशा चांगली आहे, कोणतं एंट्रन्स चांगलं आहे. आता बऱ्याच जणांच्या मनात हे प्रश्न येतो की मग आम्ही तर दहा जण राहतो आहे, मग एकाचीच का कुंडली बघितली जाते आहे? घरातला राजा तर हा एकच असतो ना, काम करणारा तर आता जर दोन भावंड सोबत राहत आहेत, दोघं पण जॉब करणारे आहेत, पण त्याच्यात जास्त कमवणारा कोण आहे, मग त्याचे हां मग किंवा घरातले जे मेन आहेत, मोठे आहेत, त्यांच्या नावावर घर आहे, मग त्यांची त्यांच्यासाठी कोणती दिशा ही चांगली आहे एंट्रन्सची, मग त्याप्रमाणे पण घर बघितल्या जातं.
डिसिजन मेकर असेल.
आणि मग त्यांच्याप्रमाणे त्या त्यांच्या कुंडलीप्रमाणे आपण जर vastu बघितली तर त्याचे इम्पॅक्ट अजून वेगळे असतात, खूप छान असतात.
बरोबर, बरोबर.
तर आता आपण आपल्या टॉपिकवर परत येऊया की जसं मी म्हटल्याप्रमाणे ईशान्येला नकोच, तिथे मी अवॉइडच करते. ईशान्येनंतर येतं पूर्व ईशान्य, म्हणजे ईस्ट ऑफ नॉर्थ ईस्ट. आता ही दिशा जी आहे ती फनची आहे, एन्जॉयमेंटची आहे. जर ही दिशामध्ये डिस्टर्ब असेल, किचन असेल त्यातल्या त्यात, तर घरात पैसा आहे, सगळं काही आहे, स्पेस आहे, पण हॅप्पीनेस नाही आहे.
हं.
पण म्हणतो ना की एक हॅपीनेस असायला पाहिजे. सॅटिस्फॅक्शन is different thing, पण एक हॅपीनेस असतं की दर दोन तीन महिन्यांनी आम्ही आपण फिरायला जातो आहे, कुठेतरी आउटिंगला जातोय, किंवा रोज संध्याकाळी सगळे मस्त बसून जेवत आहेत, हास्य वगैरे असं हेल्दी फॅमिली टाईम होत नाही बऱ्याचदा.
हेल्दी फॅमिली टाईम असतोय.
बऱ्याचदा क्लायंट म्हणतात की आम्ही या घरात आलो तेव्हापासून आमचं काही असं होतच नाही की आम्ही आउटिंगला जात नाही, आधी खूप फिरायचो, इकडे जायचो, तिकडे जायचो, म्हणजे घरात पण आम्ही खूप एन्जॉय करायचो.
हं. बरोबर, बरोबर.
तर अशा वेळेस बघितलं जातं की त्यांचं किचनच तिथे आलेलं आहे.
खरं आहे, खरं आहे.
कारण आता ईस्ट ऑफ नॉर्थ ईस्ट म्हणजे पूर्व ईशान्य ही हा जो झोन आहे हा वायुतत्व, आणि तिथे अग्नी आली.
हं.
तर ती डिस्टर्ब झालेलं आहे. अग्नी पण डिस्टर्ब झाली, वायुतत्व पण डिस्टर्ब झालं आणि त्यामुळे हा प्रॉब्लेम येतो. तर इथे पण काय करायचं आहे आपल्याला, तर ग्रीन कलरचाच ओटा आपल्याला यूज करायचा आहे किंवा ग्रीन कलर, अ, तुम्हाला यूज करायचा आहे, ऑइल पेंट मारून घ्यायचा आहे आणि, अ, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. नेक्स्ट आहे पूर्व दिशा. पूर्व दिशा खूप इम्पॉर्टंट आहे फॉर कनेक्शन्स. तुमचे कनेक्शन्स किती चांगले आहेत, कॉन्टॅक्ट्स लोकांशी कसे आहेत.
अच्छा.
आणि जर इथे अग्नी असली तर कुठेतरी ते कमी होतं. बऱ्याच लोकांना असं वाटतं की चला ठीक आहे ना, मी, अ, पूर्वकडे तोंड करून स्वयंपाक करते. पूर्वकडे तोंड करून करते म्हणण्यापेक्षा तुम्ही हेच बघा की आपला अग्नी झोनमध्येच आपली अग्नी आली पाहिजे.
बरोबर.
तर असं नाही ना, आता मी तुमच्याशी बोलते तर आपण कनेक्ट होतो आहे, मी तेच इकडे बघून बोलले तर तुम्ही आणि मी कनेक्ट होणार आहात का?
हां.
मी कितीही करेक्ट बोलेल, मी कितीही चांगलं बोलेल, पण तुम्ही म्हणाल तिकडे तोंड करून काय बोलतायत ह्या मॅडम.
आय कॉन्टॅक्ट पाहिजे.
आय कॉन्टॅक्ट पाहिजे, समोरासमोर पाहिजे. आणि त्याच्यासाठीच आपलं जे किचन आहे, आपला अग्नी जी आहे ती अग्नी झोनमध्येच पाहिजे. म्हणून पूर्व दिशेमध्ये पण मी म्हणते की नको, तिथे पण तुम्ही ग्रीन कलरचा कट्टा वापरायचा आहे आणि तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत. जर आता जसं तुमचं काम सोशल मीडियावाले आहात तुम्ही, अ, अजून असे आहेत की ज्यांना कॉन्टॅक्ट्स पाहिजेत, जे मार्केटिंगवाले असतात, यांचे कनेक्शन्स कॉन्टॅक्ट्सच पाहिजेत की त्यांचं सेल होईल आणि नेटवर्क असायलाच पाहिजे, अदरवाईज त्यांना सेल होणार नाही.
हो, नेटवर्क असतं.
तर मग अशा वेळेस तिथे किचन आलं की मग प्रॉब्लेम येतात, मग बिझनेस होत नाही. किंवा मॅरिड ज्यांचं लग्न व्हायचं आहे आणि त्यांच्या घरात किचनच हे ईस्टमध्ये असेल ना, तर त्यांना स्थळं यायला प्रॉब्लेम येतात. तर ते व्हायला नको म्हणून मग ते आपण त-, तो दोष निर्माण त्या-, जो झालेला आहे त्याला मी ज्याप्रमाणे रेमेडी सांगितली ती रेमेडी करावी. पुढचा जो झोन आहे तो आहे ईस्ट ऑफ साऊथ ईस्ट, म्हणजे आग्नेय, पूर्व आग्नेय, आग्नेयच्या आणि पूर्वच्या मधातला हा जो आहे. जसं मी म्हटलं होतं तुम्हाला की, अ, एक म्हटलं होतं की कोपभवन असतं, एक असतं मंथनचं, म्हणजे चर्निंग, म्हणजे विचार करण्यासारखं चर्निंग, मंथन चर्निंग म्हणजे आधी इथे माखन माहिती आहे आपल्याला, म्हणजे लोणी, लोणी बनवण्याचा रूम इथे असायला पाहिजे.
लोणी, हां.
कारण आधी गाई वगैरे भरपूर असायच्या, दूध वगैरे असायचं, तर तिथेच ती लोणी बनणार, म्हणजे चर्निंग आलं. आता तर आपल्याला लोणी वगैरे काही करायचं नसतं, तर इथे जर आलेलं आहे तर सतत घरात राहणारी लोकं आहे ना, काही ना काही त्याच्या त्या अ, स्वयंपाकात हे काढतील. हे कसं आहे, हे हेल्दी आहे की नाही आहे, मग या खाल्ल्याने मला काय होणार आहे का, आज अ, बटाटा खाल्ला मी, आज मला गॅस होणार कदाचित, आज अमुक खाल्लं, म्हणजे चर्निंग, ओव्हर थिंकिंग हे सुरू होईल.
हं.
तर इथेही नको. सगळ्यात मेन इम्पॉर्टंट झोन आपला कोणता आहे तर साऊथ ईस्ट, अग्नी झोन. अग्नी झोनमध्येच आपल्याला आपलं किचन असायला पाहिजे. पण इथे आपला किचन किचनमध्ये आपली गॅस स्टोव तर आलेला आहे, पण इथे चुकून तुम्ही ब्लू कलर, ब्लॅक कलर हा वापरला तर vastudosh निर्माण होईल, कारण हा अग्नी आहे आणि अग्नीमध्ये तुम्ही ब्लू म्हणजे वॉटरचा कलर आणलाय, ब्लू अँड ब्लॅक.
अच्छा. हां. हं.
जेव्हा पाणी घाण असतं तो ब्लॅक होऊन जातो.
हं.
तर निळा कलर आणि काळा कलर हा या साईडला बिलकुल नको.
हं. अच्छा.
म्हणजे आपल्या अग्नी झोनला, साऊथ ईस्टला म्हणजे आग्नेयला, त्याच्यानंतर दक्षिण आग्नेयला आणि दक्षिणला, या तिन्ही झोन्समध्ये निळा कलर आणि काळा कलर बिलकुल नको.
हं. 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 बरोबर.
आता आपण मॅक्झिमम बघितलेला आहे की सगळ्यांकडे किचन ओटा हा काळा असतो,
सेम माझा पण तोच प्रश्न होता.
तर तो चेंज करून घ्या. आता पूर्ण ओटा की चेंज करू शकत नाही तर हल्ली ॲमेझॉनवर आपल्याला बरेच वॉलपेपर येतात, ते लावून घ्यायचे रेडिशमधले. आणि तुमचा जर पूर्ण हे असेल आपला काय म्हणतात त्याला किचनची ट्रॉलीज वगैरे ही जर निळ्या कलरची असेल, हिरव्या कलरची असेल, काळ्या कलरची असेल तर त्याला चेंज करून घ्या, म्हणजे तुम्हाला प्रॉब्लेम्स येणार नाही. आता जर साऊथ ईस्टला किचन नाही आहे, ते नॉर्थला आहे, तर कॅश फ्लोला पण प्रॉब्लेम येईल. सतत जो कॅश फ्लो आला पाहिजे तो येणार नाही. घराची जी लक्ष्मी आहे, आता घराची लक्ष्मी कोण आलेली आहे?
हं.
बायको किंवा आई किंवा बहीण, म्हणजे घरात जितक्या लेडीज आहेत त्यांना त्यांना हेल्थ इश्यूज असतीलच.
राइट.
तर हे प्रॉब्लेम जर घरात आहे तर तुम्ही बघा की तुमचं किचन कुठे आहे. ते साऊथ ईस्टला नाही आहे, ते नॉर्थला आहे, तर प्रॉब्लेम येणारच आहे. कॅश फ्लोशी रिलेटेड तर साऊथ ईस्टला किचन नसलं की येतोच येतो. साऊथ ऑफ साऊथ ईस्टला आहे, which is very good, courage येईल. साऊथला पण आहे. एक अजून एक मिथ आहे की अरे साऊथला नको, दक्षिण दिशेला कसं काय किचन पाहिजे, ते तर चांगलं नाही आहे. कारण दोन ते तीन दिवसाआधीच मी माझ्या क्लायंटकडे केल गेलेले, तर त्यांना सांगितलं हे इथे नको, आपण या साईडला साऊथ येत आहे तुमचं, आपण इथे करूया. तर लगेच घराचे जे मोठे आहेत ते म्हणाले साऊथला कसं काय चालणार आहे, ती तर दक्षिण दिशा आहे. तर अशा लोकांना माझा एकच प्रश्न आहे की आपल्या देशातला साऊथ बघा,
हं.
किती रिच आहे. कुठे पण बघा, साऊथ मुंबई बघा, ती बघा.
येस, येस,
तर अग्नी झोन बघायचा आहे आपल्याला. म्हणजे माझ्या घरचा हा नॉर्थ, माझा हा साऊथ. मी आधी पण म्हटलेलं की रूम वाईज बघायचं नाही आहे, पूर्ण घराचं बघायचं आहे आणि त्यातल्या त्यात तुमचा झोन बघायचा आहे तुम्हाला.
बरोबर.
दिशा म्हटल्यापेक्षा झोन बघायचा आहे, त्या झोनमध्ये तुमचा किचन आला पाहिजे.